शुभ सकाळ तुम्हाला सगळ्यांना. बघा तर आता पट्टा पडलाय आमचा. कसे निवांत सगळे, सगळ्या बैलगाड्या घरीच आहेत. कुणी उठले झोपीतून तर कुणी उठलं नाही. आमच्या मालकाने काय मला झोपी दिलं नाही. सकाळ सकाळ ह्या का उठून त्यांनी शेण काढले आणि मला सध्या टोपल्याने भरायला लावले आणि झाडू बिडू मारायला लावलाय. मी आपण मारला झाडू. आता निर्मळ केले म्हणजे निर्मळ केल्यावर बैलाला खाली खायला खायला चांगलं असतंय. ते सकाळ सकाळ हे वाजायला लागले. मी आता झाडू मारलाय आणि तिकडं आले. मालकाने आमच्या पाला हे उचलून तापाय गेले. तर हो का हे दिसायले साहेब पण आले तापायला. हे हे मालक दिसत ना किती आहेत की तापायलेत म्हणलं तापू द्या आता त्यांना. आता मी पेटू दे चूल. हे चहा पाणी करायला गावाकडे जायच्या टायमाला संपला गॅस. आता त्या लाकडासाठी त्यांना आज आवाज मारावा लागतो. मालक लाकडं संपले या लवकर म्हणू लागतो.
बरं तुला पुन्हा फोन लागते.
कर म्हणते कर. लयच भारी दिसते ना बाया बैल, बैल लयच भारी दिसते म्हणलं,
हम्म. हम्म. कसला कलर आहे?
लयच भारी आहे ना.
हा,
तुम्ही कटके कामून घातलेले तिथं बरंच आणला होता ना,
बरं सगळं घाण होते म्हणून. हा, काय का इथवर बुडत आहे बघ, बरं वाटेल का?
एकदम नंबर एक. तुम्हाला तुम्हाला लयच भारी येते ना,
तिरंगा बनवायचा तिरंगा. आज सव्वीस जानेवारी. हा, कसं वाटायला सांग बरं.
लयच भारी वाटायला ना, लयच भारी वाटायला.
हम्म
तेव्हा बैल झोपलेला आहे म्हणून तुम्हाला लाव द्यायला.
झोपलेला
हा ते जागी असतं का नाही म्हणून लाव दिलं असतं बघा तुम्हाला.
घरी माहिती
गरीब तर आहेत होय, पण झोपलाय म्हणून त्यांनी लावू द्यायला. झोपीत बैल आहे झोपीत, त्याला ध्यानात बी नाही त्याला काय करायला म्हणून नेमकं.
काय करायला तुम्ही?
हो
अरे सुतुळ्या बांधल्या.
सव्वीस जानेवारीचा आज काय हो, सव्वीस जानेवारीचा आज बैलाच्या शिंगाला तिरंगा लावायला.
सव्वीस जानेवारीचा तिरंगा लक्षातच आलं माझ्या.
हा
आज सव्वीस जानेवारी आहे म्हणलं, आपण तिरंगात लावायचा, पट्ट्यात लावायचा ते.
हा हा
हा, तर वर्षाला एकच कलर लावतो ना आपण.
हम्म
आज म्हणलं सव्वीस जानेवारी बी आहे आणि पटा बी पडलाय आणि काम बी नाही,
हा ते तिथे पुढे राहिले ना वाटतं ते. काय अहो बैलाच्या अंगावर सांडू नका ना,
काम बी नाही
बाद दिसेल तिकडून.
म्हणताना म्हणलं
हा अंगावर पडल्यावर बाद दिसते.
म्हणताना म्हणलं आता तिरंगाच वाढायचा म्हणलं. आता
घ्या झोपल्याला आहे तवर घ्या त्याला भरवून.
गरीब आहे माणूस म्हण
ऐका की, आणि त्या बैलाच्या अंगावर सांडू नका होय,
नाही सांगितलं एखादा ठेप्पा पडतच असतो.
पुढे देऊ नका ना.
टिपका पडतच असतो.
थोडं भरूनच घ्यायचं नाही, दोनदा घ्यायचं पण नाही करायचं, बुडवायचं लावायचं, बुडवायचं लावायचं.
हे जरा अडचणीत पडतो, अडचणीमध्ये टिपकाच पडतो.
अडचणीवर टिपच पडतो.
लय बेजार व्हावं लागते ह्याला. टिकून पळ टिकून पळ. एक कल एक कलर असला का हा
ते असं असं वरबडायचं नाही करायचं, काय असं बुडवायचं, असं वरबडायचं आणि असं लई लावायचं चालू करायचं.
लावायला ना टिपका टिपका पडतो. कसे दिसते ना बैल?
लय नंबर एक भारी दिसते ना.
हा
सगळ्या लावल्यावर पुन्हा बघू कसे दिसते ते.
फोटोच काढू आपण एक मस्त.
हो,
कसे दिसतेत म्हणून सांगाय.
त्या प्रत्येक वेळेस सांडवायचं लागत नाही
हे एकच टिपका पडला रे म्हणे, जरा पाहतो लागला हे करायला, रोज करायला.
का? रोज करायचं बी नाही म्हणल्यावर काय नाही, उड्या मारणारे बैल लय बेकार असतात कोणते कोणते माहिती का? त्याला रोज बी करू देऊ नका.
बरोबर आला का पटा?
लयच मस्त आला, लयच भारी काढलाय.
का हुकला खालीवरी झाला काय कलर?
नाही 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 झाला, नाही झाला, राईट झाला, राईट नाही व माय.
राईटच झालाय ना का खालीवरी झालाय? मला कोणतरी म्हणाले का हे हिरवावरी खाली म्या तिरंगा जाऊन बघितला आधी <laughs> पुन्हा आलो कोणता कलर कुठं असतो
कोण म्हणाले होतं? हा हा, त्याचं काय नसते, त्या सुतळा बांधल्यावर ते बरोबर येत असते.
तसं नाही रे, हुकत का म्हणलं
नाही हुकत. लोकांचं ऐकायचं नसते, ऐकायचे जनाचे करायचे मनाचे.
नाही, पण एखादा खात्री बी करून घ्यावं लागते ना येडे, खात्री करून घ्यावं लागते ना.
ते शेंदरी कलर वर असतो, त्या खाली पांढरा, त्या खाली हिरवा.
लावायला होतं मी, ते म्हणले असं असं खालीवरी व्हायला कलर.
हा,
म्हणलं नाही हो, जाऊन बघून आलो.
आता आहे का बरोबर?
आता बरोबर आहे, बघूनच लावायला मी.
हो, पहिला कोणता लावलाय तुम्ही?
पहिला हिरवा, पुन्हा पांढरा. कलर चांगला आहे का रे? आव तसं नाही रे, जरा थोडा भारी, हलका भारी.
आता तुम्ही लावायला लागलात की. हा, चांगला आणलं की त्याला चांगलं दे म्हणून सांगितलं मी त्याला. म्हणलं रुपया जास्त घे बाबा, पण म्हणलं कलर चांगलं बरं म्हणलाय. आता काय माहिती
कसं दिसायला माझा सर्जा? एक शिंग रगलंय तर असा दिसायला टॉप मध्ये.
मग भारी लावा उठल्यावर कोणाला रडत लयच कसं होते तर कसलं लय भारी दिसेन, लय भारी दिसेन.
दोन शिंग, दोन्ही शिंग रंगील्यावर कसा दिसेल? हा उगत नसतंय बैल सांभाळायचं.
हा
हा, नाद बी पाहिजे माणसाला. आला कोणाच तरी मग फोन फोन काय सोडू देत नाही.
हाय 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 हाय, कसलं दिसायला सरजा?
हम्म सगळ्याला पूर्ण उरतोय.
पुरता का सगळ्याला कलर? सगळ्याला पूर्ण उरून.
झाला आता हे राहिला शेंद्री, राहिला शेंद्री झालंच पुन्हा होतं. दे हा हलू नको मुडको.
आणि ते काय करेल? ते कसं दिसायला?
अरे दे हा एक कलर राहिला रे.
त्याला आता खायचं बघायला लागलाय, खायचं. ते कलराचं ते हे झाले ना कसं दिसायला कडकल्यावानी, ते पातळ असल्यावानी सध्या ते पातळ असून बी तुम्ही ते हे केलं नाही,
कसं अडचण कसं तिथं ते शिंगाला खपले आले त्याचे खा घासले आता मग.
असं झालं काय?
आता एक कलर राहिलाय, कामच झालं. बरोबर चाल थोडं पटकन होईल जरा,
धरा लागतो काय? ऐ गप्प उभा राहिले, काय नाही खायला तुला मायापासून.
लईच लागला मोठं हलवायला जरा, पटापटा होईल जरा.
ते वळवळच करीत नाही.
नाही इकडे तिकडे करतो ताट आहे.
हे असं दुसरं दुसरं निघल्यावानी झालंय,
अरे ते मी घासलंय ना,
त्याला वाळायला लय टाइम लागतो काय?
आता सोडायचेच नाहीत सुतोळ्या.
हा
सुतोळ्या सोडले की इकडे तिकडे पळतो उन्हाने, मग ह्याच्यात त्याच्यात ह्याच्यात त्याच्यात मिक्स होते.
म्हणजे कलर उन्हाने पातळ होते का?
सोडायचेच नाहीत आता दोऱ्या. दोऱ्या पाच संध्याकाळी सोडायच्या,
आता ते बसलेले त्यांना लावणार आहेत का? त्या उभा राहिलेले त्याला
त्यांची शिंग करायचीत ना.
मग कोण करते शिंग?
बघून आता ते कोण करतंय म्हणा, त्यांना आणतो बोलवून. पुन्हा मग ते कलर निघायचा. त्यांची शिंग आता दोन तीन वर्ष झाले केले नाही.
माहिती पाहिजे कोण करते शिंग तर.
आता सगळी माहिती होती जरा आता फ्री जरा.
राजा मी तुला जसं सांगन तसं तर फिरायचं.
हा तिने उड्या मार म्हणलं की उड्या मार.
इकडं मुंडकं कर, इकडं मुंडकं कर, असं मुंडकं धर,
अरे मालकाच्या डोक्यात घाल
मालकाच्या डोक्यात शिंग लागू देऊ नको. तर चटक चटक असं नसेल हो, असं प्लेन कसा कलर दिसाय पाहिजे, कसा वादा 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 उड्या मारल्यावानी.
दिल्यानं सांगितलं
ए मला चाटू नको ना, बुकी घालीन.
तसं करायला म्हणून तर धर म्हणलं ना तुला.
तुम्हाला बी चाटायला होता का? मालकाला चाटीतच आहे ते, मालक लय घाण होते तर मी घाण होत नाही माहिती का? <laughs> मालक घाण होते जास्त, त्या मालकाला चाटी जाय मला चाटी जाऊ नको. ऐका नाही, त्या मालकाला चाटी जाय मला चाटी जाऊ नको. पट्टा पडलाय म्हणून तुला नटवायला लागलेत.
पट्टा पडला नसता तुला नटवलं नसतं.
हा नाही, मुकदमाचा जर फेरा फिरला ना की तुमचा कलर लगेच निघून जातो. दुसऱ्या कारखान्याला नेलं की दुसऱ्या कारखान्याला नेलं की लगेच फेरा फिरून जाते, लगेच निघून जाते कलर. फक्त मुकदमाचा फेरा फिरून आहे, मुकदमाला नाही तुम्हाला सुट्टी नाही. चलो
दिल्ली चलो दिल्ली.
चलो म्हणलं की लगेच निघायचं. कळालं काय?
बरोबर पिल्ल्यांना तर कसं आहे रे, नाव ठेवायला नंबर काय करतो माणूस करायला ते गेलं हौसानं.
हा लय भारी लावला की.
वाट लागली ना
काय गरज आहे का माझ्यावर लक्ष द्यायची? हा
तेवढ्यामुळेच गदळ दिसते.
आता ते पांढरा चटा मारायचा वरून पुन्हा.
तसंच करायला लागेल. राहू दे, राहू दे, काय करू.
अजून एकदा, अजून एकदा, अजून एकदा.
हा आताच मला काही करू नको.
हे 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 नाही बरं दिसायली.
हा
ते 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 ते. हे तेवढं थोडं पुसून भैया बेकार दिसते मग. कलर लावायचा कशाला? डाग बी नाही पडला पाहिजे, पट्ट्याला पट्टात दिसला पाहिजे.
किती दादा पांढरा लावा कलर. का म्हणतास करायला सर त्याला?
जिवंत माणूस ना.
निघालात होय? निघालात? बघा ना कलर कसे लावायचे लेकर.
हा. चल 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 चल
गुन्ह्या बसला निवांत आपलं. त्या बैलाचा कलर भारी दिसायला का ह्या बैलाचा कलर भारी दिसायला तर नक्की सांगा बरं कमेंट मध्ये.
चल ना, मला परत गाड्या जमा करायच्या, गाड्या नेऊन जमा.
गुन्ह्याला वापायला घ्यायला. आ चौकट ट्रक आल्या आता आणि आमची ट्रक आलीच नाही अजून. आमची ट्रक कवा येते, कवा येते हो आपली ट्रक?
आमची ट्रक आठ दिवसानं.
आठ दिवसांनी. हा आपल्याला इथंच राहायचं काय? ट्रक किती आल्या तर काय ह्या तिकडल्या आड्याच्या इकडल्या आड्याच्या. उद्या सकाळी इथं कुणीच दिसत नाही. ह्या काय ट्रका, ह्या काय ह्या हे इकडं ट्रक ह्या सगळ्या ट्रक आला. दुकान सध्या झालं मोकळं पिकळं.
चल आपल्याला बी जायचंय, आपल्याला लगेच माघारी यायचं.
आपल्याला बी जायचंय. आता कुठं घेऊन चाललात?
चल लवकर, चल येऊ फिरून.
आता कुठं घेऊन चाललात? आता फिरायला घेऊन चाललात? <laughs> कुंकण येतात फिरायला?
आठ दिवस तो केलं जाम झालेला अंग मोकळं करून येऊ. चल कुठं तरी जाऊ.
कुठे येतात फिरायला? <laughs> लोक टरका भरायले, कोप्या मोडायले आणि आमचे मालक मला फिरायला घेऊन चालले. तर उद्या येणार आहे का?
आपली ट्रक उद्या येणार आहे. हम्म.
बरोबर आहे. चला मग, चला येतो फिरून मग आम्ही.
चल.